चंपक काका. अरे नमस्कार हो चंपक काका.
अरे लाला.
हा.
पोऱ्या, काय चालू? ये बस.
ओळखलं का?
ये आडी. कसा आहे रे तू?
मी मजेत आहे काका.
अरे हे काय चालू हे कठीण.
काही टेन्शन मध्ये आहे काका?
अरे मग.
काय हो?
हे पाय ना तू, अरे काँग्रेसनं काहीच केलं नाही भो 70 वर्षात.
अरे बापरे.
हा?
काहीच केलं नाही?
मग.
हे कुठे पाहताय तुम्ही?
हे काय व्हॉट्सअपले.
असं आहे का?
मग.
खरं राहतं का ते एकदम?
सगळं पुरं खरं राहतं ना, पुरं पाठ आहे आपल्याला, व्हॉट्सअपले सगळं येतं मला.
सगळं येतं का?
सगळं.
एकदम नॉलेज येत असेल तुम्हाला तर.
भयानक ना मग एकदम, तेच तर पाहत राहतो मी दिवसभर.
असं आहे का? मी काय म्हणतो काका.
हा.
तुम्हाला काही प्रश्न विचारू का?
विचार ना भाऊ, आता काय आपल्याला सगळं माहिती आहे, तुला तर मी सांगलं नाही का?
हा ना, हा ना, हा ना.
हा, सगळं माहिती आहे आपल्याला. हा.
तुमचा जन्म कुठे झालता हो काका?
जन्म झालता आपल्या तालुक्याच्या ठिकाणी, सरकारी हॉस्पिटलमध्ये झालता बुवा.
हा, काही 1 रुपया लागला नाही?
अरे तेव्हा आता असे होते का बापा लुट्यापाट्याचे धंदे?
नाही, नाही, नाही.
सरकारी हॉस्पिटलमध्ये मोफतच व्हायचं ते एकदम.
एकदम.
हा.
आणि का हो काका?
हा.
जन्म तर ठीक आहे, पण त्याच्यानंतर शिक्षण वगैरे तुमचं?
मग शाळा.
हा, हा.
सरकारी शाळा होता आमच्या टायमाले.
आपल्या झेडपीच्या शाळा, जिल्हा परिषद.
आता सारखं आहे का ते इंग्लिश मीडियम बापो, डोनेशन भरा आणि ते.
हा, हा.
फुकटच.
असं आहे का?
हा, पुरं शिक्षण बी फुकट.
एकदम ओके, हा?
हा, पुरं.
अरे वा वा. आणि का हो काका?
हा.
कॉलेजचं कसं होतं तुमचं?
मग कॉलेजात, शाळेत 12वीले मार्क पाडले भयान काकान तुया.
हा, हा.
आणि मग काय, कॉलेजामध्ये सरकारीच.
सरकारीच?
फुकट ते बी.
फुकट एकदम.
फुकट, कॉलेज बी फुकट.
वा रे वा, एकदम.
मग अरे लुट्यापाट्याचे धंदे नव्हते बुवा आता सारखे.
नाही, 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 हा.
फुकटच होय शिक्षण.
आणि का हो काका?
हा.
आपलं नोकरीचं?
तो डायरेक्ट घरी लेटर आहे.
हा.
नोकरीले डायरेक्ट घरी लेटर आहे.
असं आहे का?
मग घरी डायरेक्ट मला नोकरी लगेच सरकारीच आपली.
हा.
मग.
एकदम ओके काम झालं.
हा, घरी लोक बोलवून घेऊन जात नोकरीले.
हो, हो, हो.
हा, नुसत्या नोकऱ्या राहत.
हा?
हा, भयान.
आता सारखं नाही झालं. आता आमचे लय आले काका बरं.
हा का?
लय आले हो.
अरे तुमचं यार, आमच्या टायमाला आहे ना, म्हणजे सरकारी नोकरी एकदमच सहजपणे भेटून जाय, म्हणजे असं सांग.
आणि का हो, मी काय म्हणतो?
हा.
ते तर ठीक आहे.
हा.
पण आता तुमचं कसं उतरतं वय आहे.
हो.
तर मग पेन्शन वगैरे काही?
अरे, विचारायची गोष्ट आहे का ते लाला?
सगळी सोय आहे का?
मग. नोकरी झाली, PF भेटला, आता पेन्शन खाऊ राहिलो मस्त, म्हणून तर दिवसभर टाइमपास करतो व्हॉट्सअपवर तुया काका.
मस्त आहे एकदम पेन्शन वगैरे. का हो काका?
हा.
एक शेवटचा प्रश्न मी काय म्हणतो?
हा, विचार ना भाऊ.
मग तुमच्या जन्मापासून तर या तुमच्या पेन्शन पर्यंत.
हा. हा, आता लोक.
हा, ते कोणतं सरकार होतं?
काँग्रेसचं.
काँग्रेसचं सरकार होतं का?
हा.
अरे वा वा वा. का हो काका?
हा.
तुम्ही तर म्हणत होते 70 वर्षात काँग्रेसनं काहीच केलं नाही म्हणून.